तर आजची आपली ही recipe होणार आहे मस्तपैकी गरमागरम उपम्याची, जे की खूप लोक नाश्त्याला पण खातात आणि अति चवदार असते. तर त्यासाठी इथं मी मस्तपैकी लांब लांब मिरच्या कापून घेतल्या, कढीपत्ता, कोथिंबीर, एक मस्त मोठा कांदा कापून घेतला, जिरे मोहरी आणि उडदाची डाळ पण घेतली मी थोडी. इथे शेंगदाणे, चवीपुरतं मीठ, टमाटर आणि एक मस्तपैकी वाटीभर भाजून घेतलेला रवा घेतलेला आहे. तर मस्तपैकी उडदाची डाळ घ्यायची, जेणेकरून आपल्या उपम्याला जास्त चव लागणार. आता इथं पॅनमध्ये मी 2 माप तेल टाकलं, जिरं मोहरी आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर मस्तपैकी कांदे आणि मिरच्या टाकून घेतल्या. करपूस करपूस वास सुटेपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं. मग एकदा का हे परतलं, यानंतर आपल्याला यात शेंगदाणे टाकायचे आणि हे पूर्ण मिश्रण परतून घ्यायचं. मग लगेच यामध्ये आपल्याला उडदाची डाळ पण टाकून टाकायची. उडदाची डाळीनं आपल्या उपम्याचा चव एकदम वाढतो, निखरून येतो आणि खायला पण अगदी टेस्टी लागते. यामध्ये नंतर टमाटर टाकून घ्यायचं. टमाटर सगळ्यात शेवटी टाकायचं. संपूर्ण हे करपूस करपूस भाजून झाल्याच्या नंतरच टमाटर टाकायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. जर तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद पण टाकू शकता, तुमची इच्छा. मग यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्हाला upma पातळ हवा असेल तिथे पाण्याचं प्रमाण वाढवून घ्यायचं आणि जर घट्टसर हवा असेल तर पाणी आवर्जूनच टाकायचं. आता मस्तपैकी आपल्याला इथे उकळी येऊ द्यायची या पाण्याला. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर लगेच आपल्याला रवा टाकून घ्यायचा आणि फिरकीच्या सहायतानं मस्तपैकी सगळं हलवून घ्यायचं, एकजीव मिश्रण करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता इथं आपला upma मस्तपैकी आटत आहे. तर मला इथं मीडियमच पाहिजे, जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. मग आपला upma मस्त तयार झालेला, त्यात कोथिंबीर टाकून मस्तपैकी झाकून ठेवायचं आणि आपला इथं upma तयार झालेला आहे.